नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव Shrikant आहे. शंभर टक्के अनुदानावर एक सौरचलित फवारणी पंप हे मिळत आहे आणि त्याच्यासाठी mahadbt कशा प्रकारे आपल्याला अर्ज करायचा आहे हे मी तुम्हाला थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. प्रथम तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला इथं गुगलवर जायचं आहे, ठीक आहे. त्यानंतर तुम्हाला इथं mahadbt type करायचं आहे. तर ह्या इथं तुम्हाला ह्याच्यावर क्लिक करायचं आहे. तिथे आल्यानंतर तुम्हाला हे पोर्टल दिसेल हे, ठीक आहे, mahadbtचं. तिथं स्क्रोल डाऊन केल्यावर खाली इथं अर्जदार लॉग इन आहे, ह्याच्यावर क्लिक करायचं आहे तुम्हाला, ठीक आहे. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला हे एक पूर्ण एक नोटिफिकेशन दिसेल. याच्याबद्दल मी तुम्हाला सेपरेट व्हिडिओ सांगेल कशाचं नोटिफिकेशन येते ते. सर्वप्रथम आपल्याला बघायचं आहे आता लॉग इन करायचं. वैयक्तिक शेतकरीचे ऑप्शन दिसते, तर वैयक्तिक शेतकरीच्या खाली लॉग इन करण्यासाठी त्यांनी सांगितलेलं आहे की शेतकरी I D प्रविष्ट करा. शेतकरी I D म्हणजे तुमचा फार्मर I D इथे लागणार आहे तुम्हाला. फार्मर I D आता जवळपास सर्वच लोकांनी काढून घेतलेला आहे. या शेतकऱ्याचा आधार कार्ड, त्याचा एक नंबर भेटतोय, इथं प्रविष्ट करायचा आहे, ठीक आहे, ठीक आहे. आणि ओ टी पी पाठवावर क्लिक करायचं आहे. ओ टी पी पाठवावर क्लिक केलं की नंतर तुमच्या रजिस्टर्ड मोबाईल नंबरवर ओ टी पी येईल, तो ओ टी पी इथं प्रविष्ट करायचा आहे, ठीक आहे. ओ टी पी आलेला आहे. ओ टी पी आल्यानंतर तुम्हाला इथं ओ टी पी टाकून घ्यायचा आहे आणि ओ टी पी तपासावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमचं लॉग इन होऊन जाईल, ठीक आहे. आता तुमचं लॉग इन झालेलं आहे. आता इथं सर्वप्रथम तुम्हाला इथं दिसेल प्रोफाईल संपूर्णतः शंभर टक्के. म्हणजे इथं काय होईल, जर तुम्ही लॉग इन केलं तर तुम्हाला इथं पन्नास टक्के दाखवण्याची शक्यता आहे, कारण जर पहिल्यांदा तुम्ही लॉग इन करीत असाल फार्मर I डीनं तर तुम्हाला इथं खाली जात आणि श्रेणी आणि अपंगत्व, जात श्रेणी आणि अपंगत्व यावर क्लिक करून तुम्हाला तुमची जात कोणती आणि अपंगत्व आहे का नाही हे एकदा क्लिक करायचं आणि सेव्ह करायचं आहे. नंतर तुमची प्रोफाईल शंभर टक्के कशी कंप्लीट होईल. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, आता घटकासाठी अर्ज करा, वरी वैयक्तिक तपशील खाली घटकासाठी अर्ज करा, ह्यावर तुम्हाला इथं क्लिक करायचं आहे, ठीक आहे. यावर क्लिक केल्यानंतर पुन्हा खाली यायचं, स्क्रोल डाऊन करायचं आणि इथं नंतर आता काय आहे, कृषी यांत्रिकीकरण सिंकवर जाऊन अशी मोठी स्क्रीन दिसेल. त्यानंतर आता इथे कृषी यंत्रणा हे पहिलं जे ऑप्शन आहे कृषी यांत्रिकीकरण, यावर तुम्हाला ह्या बाबीवर क्लिक करायचं आहे. बाबीवर क्लिक केल्यानंतर हे पूर्ण असं ऑप्शन येईल, ठीक आहे. त्यानंतर तुम्हाला निवड करायचं आहे. निवड करावर क्लिक केल्यानंतर कृषी यंत्र अवजारांच्या खरेदीसाठी अर्थसहाय्य यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तपशीलवर जायचं आहे. तपशीलवर जाऊन तुम्हाला इथं काय करायचं, मनुष्यचलित अवजारे यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर इकडं यंत्रसामग्री अवजारे उपकरणे निवड करा, यावर जाऊन तुम्हाला काय करायचं आहे, कशासाठी पाहिजे तुम्हाला, तर इथं पीक संरक्षण अवजारे हे फवारणा फवारा जे आहे पीक संरक्षणच्या कॅटेगरीमध्ये येतो, म्हणून पीक संरक्षण अवजारीवर क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर मशीनचा प्रकार निवडायचा. तर खाली यायचं, सौरचलित napsack फवारणी पंप एकदम शेवटचा ऑप्शन दिसते बघा, सौरचलित napsack फवारणी पंप ह्यावर क्लिक करायचं आहे आणि पुन्हा नंतर काय करायचं आहे, यावर क्लिक करायचं आहे आणि जतनवर क्लिक करायचं आहे. अप्लाय केलेले त्यामुळं इथं परत एकदा ते ऑप्शन येत नाही आहे, ठीक आहे. तर तुम्हाला काय करायचं, जतनवर क्लिक केले की तुम्हाला जतनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला लगेच तिथं नंतर अर्ज करायचं एक ऑप्शन येतं, त्यावर क्लिक केलं की तुमचं नंतर पेमेंटचं ऑप्शन येऊन तुम्ही पेमेंट करू शकता आणि तुम्हाला त्याची रिसीट भेटते. तर अशा प्रकारे हा खूप सोप्या पद्धतीने तुम्ही तुमच्या त्या napsack सौरचलित फवारणी यंत्रासाठी तुम्ही अप्लाय करू शकता.